सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली. आकर्षक ऑफर्स, PM सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह solar project. Sunshine solar system, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, panchayat समितीजवळ, कणकवली. आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा. Vengurla तालुक्यातील वेतोरे नमसवाडी ते झाराप या मुख्यमंत्री ग्रामसडक अंतर्गत मंजूर झालेल्या जोड रस्त्याचं काम बोगस झालं असून ठेकेदार अर्ध्यावर काम सोडून गेल्यानं ग्रामस्थातून संताप व्यक्त होत आहे. याकडे पालकमंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर यांचं लक्ष वेधणार असून कारवाईची मागणी करणार असल्याचं वेतोरे पालकरवाडी सरपंच बंड्या पाटील यांनी सांगितलंय.
Vengurla तालुक्यातील वेतोरा पालकरवाडी येथील मुख्यमंत्री ग्रामसडकच्या अंतर्गत मंजूर झालेल्या रस्त्याचं काम हे बोगस झालेलं आहे आणि त्याचप्रमाणे जो रस्ता पहिल्यापासून सुरू करण्यात आला होता तो अर्ध्यावरच त्या ठिकाणी ठेवून ठेकेदाराने या ठिकाणून पळ काढलेला आहे, असा आरोप या ठिकाणचे जे सरपंच आहेत, पालकरवाडी सरपंच पाटील यांनी केलेला आहे. मी आत्ता त्याच रस्त्यावर आहे. वेतोरा पालकरवाडी नमसवाडी ते झाराप पर्यंत जाणारा हा रस्ता या ठिकाणी आहे आणि आपण बघू शकता कॉन्क्रिटीकरणचा हा संपूर्णपणे रस्ता आहे आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूला जर बघितलं तर अद्यापपर्यंत त्याचं रस्त्याचं काम हे व्हायचं आहे. दोन्ही बाजूला गटारसुद्धा केलेले नाही आहेत, मातीसुद्धा या ठिकाणी तात्पुरती ग्रामस्थांकडून टाकण्यात आलेली होती. ज्या वाडीकडे जाण्यासाठी या रस्त्याला लागून वाट आहे त्या रस्त्याला लागूनसुद्धा त्यांनी काम अर्धवट ठेवलेलं आहे. याच्या पुढे जर बघितलं तर संपूर्णपणे त्यांची यंत्रसामग्रीसुद्धा या ठिकाणी दिसत नाही आहेत, कारण या पुढेसुद्धा रस्ता आहे आणि त्या रस्त्या लोकांना प्रचंड याचा त्रास होतो आहे, वाहनांना त्रास होतो आहे. त्याचप्रमाणे धुळीचासुद्धा त्रास या वाहन चालकांना या ठिकाणी सहन करावा लागतो आहे. त्याचप्रमाणे हे कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी या ठिकाणून ठेकेदाराने आपली सर्व यंत्रसामग्री या ठिकाणून घेऊन गेलेली आहे आणि याच्यावर पाणीसुद्धा मारणं आवश्यक होतं, ते सुद्धा मारलेलं नाही आहे. याबाबत अधिक माहिती आपल्याला या ठिकाणचे सरपंच आहेत, पालकरवाडी सरपंच बंड्या पाटील, ते आपल्याला या ठिकाणी देतील. नेमकी काय या ठिकाणी या रस्त्याची परिस्थिती आहे आणि तुम्ही आरोप करण्यामागं नेमकं काय कारण आहे, रस्त्याचं नाव काय आणि किती याला निधी मंजूर आहे, काय सांगाल?
नमस्कार. गेली 2 वर्ष या रस्त्याचं काम चालू आहे. आमचे महायुतीच्या माध्यमातून हा रस्ता मंजूर झालेला. खरोखरच त्या रस्त्यासंदर्भात मी पालकमंत्री असतील किंवा स्थानिक आमदार दीपकभाईंचे आभार मानतो की मोठ्या प्रमाणात इथे त्यांनी फंड उपलब्ध करून दिला. पण गेली 2 वर्षे रस्त्याचे काम चालू आहे. एवढ्या शांतपणे चालू आहे. आम्ही पाठपुरावा करूनसुद्धा ठेकेदारसुद्धा इथे लक्ष देत नाही. तसेच मुख्यमंत्री सडकचे जे अधिकारी आहेत त्यांच्याजवळसुद्धा आम्ही कित्येक वेळा पत्रव्यवहार केला. असं असतानासुद्धा काही इथे लक्ष दिलं जात नाही आहे. आज मोठ्या प्रमाणात इथे आंबाच्या बागा आहेत किंवा इथे काजूच्या बागा आहेत. आज त्यांना पर्यायी मार्गच नाही आहे. पूर्णतः सध्या आंब्याची लागवड चालू झाली आहे आणि आज त्यांच्या गाड्यासुद्धा त्यांच्या बागेमध्ये जात नाही आहे. असं असताना मी पत्रव्यवहार करूनसुद्धा हे अधिकारी पूर्णतः या कॉन्ट्रॅक्टरांना पाठीमागे घालत आहेत. आज गेले 3 दिवस झाले, 3 दिवसापूर्वी या रस्त्याला कॉन्क्रीट घातलं गेलं आणि इथे पाणी न मारता, माझी मागणी होती की रोज इथे पाणी या कॉन्क्रीटवर पाणी मारलं पाहिजे, पण आज इथे पाणी कुठे मारतच नाही. ते त्यांना विचारलं तर ते बोलतायत की आम्ही जो रिपोर्ट करतो त्याच्यात ते ओके दिसतंय. हे काय कशासाठी असं त्यांची उत्तरं भेटतात हे सुद्धा काय मला माहिती नाही. आज मी पाहणी केली तर मला एक 2.5-3 कोटी रुपये या रस्त्यावर खर्च केलेले दिसत आहेत. हे सुद्धा खर्च कोणत्या पद्धतीने केले ते सुद्धा आम्हाला कळावं आणि याची सुद्धा आम्ही चौकशी लावू. आज आम्ही कदाचित संध्याकाळी पालकमंत्री साहेबांची भेट घेणार आहोत. या संदर्भात स्थानिक आमदारांच्या सुद्धा हा विषय आम्ही कानावर घालणार आहोत, कारण आज पूर्णतः या 2 गावांचा जोड रस्ता आहे आणि लोकांना पर्यायी मार्गच नाही आहे. जर एवढ्या स्लो गतीने काम चालू असेल तर नक्कीच इथे उपासमारीची वेळ येऊ शकते, कारण आता आंब्याचा सीझन चालू झालेला आहे. त्यामुळे मी अशी मागणी करतोय की आज त्या ठेकेदाराला किंवा मुख्यमंत्री सडकचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर नक्की कारवाई झाली पाहिजे. कारण माझं असं पूर्ण म्हणणं आहे की हा काम पूर्णतः बोगस पद्धतीने चालू आहे. लोकांच्या ज्या मार्ग आहेत, वाडी वाईट जाणारे रस्ते आहेत, पूर्णतः बंद केलेले आहेत. ही हुकुमशाही चालली आहे. मी आज या तुमच्या माध्यमातून पालकमंत्री महोदयांना सांगतोय किंवा स्थानिक आमदारांना सांगतोय की आपण सुद्धा यांच्यावर कुठेतरी यांची चौकशी करावी, यांच्यावर कारवाई करण्यासाठी सहकार्य गावाला करावं अशी आम्ही मागणी करतोय.
कुठून कुठून कुठे जाणारा रस्ता आहे आणि याच्या रस्त्यासाठी किती निधी मंजूर आहे?
हा रस्ता नमसवाडी ते आडेली झाराप जोड रस्ता असं या रस्त्याचं नाव आहे आणि कमीत याला मला वाटतं 6 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्याबद्दल मी खरोखरच महायुतीचे आभार मानतोय. पण हे ठेकेदार असतील किंवा हे मुख्यमंत्र्याचे अधिकारी असतील यांची कुठेतरी मिली भगत आहे असं मला वाटतंय. त्याचा आम्ही आता पाठपुरावा करू नक्कीच.
तुम्ही आणखी एक आरोप केला आहे की या रस्ता अर्धवट सोडून ठेकेदाराने पलायन केलेलं आहे, तर याबाबत नेमकं काय?
मी आज मुख्यमंत्री सडकच्या अधिकाऱ्यांबरोबर बोललो तर ते म्हणतायत तसं नाही, पण त्यांचे जे सुपरवायझर होते ते म्हणतायत कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी त्यांचं काम आहे, त्यामुळे ते मशिनरी घेऊन गेलेले आहेत. पण हे चुकीचं आहे. पूर्णतः जर रस्ता तुम्ही ब्लॉक करून ठेवाल तर लोक कुठे जातील? पर्यायी मार्गच नाही आहे ना दुसरा. ही आमची मागणी होती, तुम्ही काम कंटिन्यू करा, नाही तर करू तरी नका. आज जर आंबा मोहरले आहेत, आंबे लागले आहेत आणि जर त्यांना आज तिथे गाड्या नाही गेल्या तर उपासमारीची वेळ येऊ शकते. त्यामुळे कुठेतरी हा निर्णय झाला पाहिजे, नाहीतर आम्ही 7 तारखेनंतर इथे उपोषणाचा मार्ग मुख्यमंत्री सडक ऑफिसकडे स्वीकारणार.
निश्चितच रस्ता जो आहे तो अर्धवट ठेवून दुसऱ्या ठिकाणी ठेकेदार गेलेल्याचा आरोपसुद्धा करण्यात आलेला आहे. कारण एकदा काम पूर्ण केल्यानंतर बऱ्याचशा संपूर्ण रस्ता हा चं काम सुरू असतं, त्या ठिकाणी विविध यंत्रसामुग्री असतात, नागरिकांना याचा त्रास सहन होतो. मात्र नागरिक रस्ता आपला चांगला होतो यासाठी सहकार्य ह्या वेळोवेळी करत असतात. मात्र अनेक वेळा जर बघितलं तर ते वाटेत खडी टाकलेली आहे. अनेक या ठिकाणी वाहन चालकांना सुद्धा त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचप्रमाणे या रस्त्याला जे छोटे छोटे जोड रस्ते आहेत त्या रस्त्यांना सुद्धा त्या गाड्या घालण्यासाठी कोणतीही वाट केली गेलेली नाही आहे. अशी परिस्थिती वस्तुस्थिती जागेवर आहे आणि सरपंचांनी आत्ताच या ठिकाणी आपण याबाबत पालकमंत्र्यांशी चर्चा करून चर्चा करणार आहोत आणि योग्य ती कारवाईची मागणी करणार आहोत. अन्यथा येत्या 7 तारीखनंतर या ठिकाणी आंदोलनाचा इशारासुद्धा पालकरवाडी सरपंच यांनी दिलेला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, Vengurla.